हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बेसनापासून पालकाचे भजे करून दाखवणार आहे. अख्खं पान घालायचं बरं का, हे अख्खं पान कधी कोणते कोणते मोठे आहेत, कोणते छोटे आहेत. माझ्या गार्डनमध्ये आलेला पालक आहे ना, ते मी तोडून आणलाय. छोट्या पानाचे खूप सुंदर होते, खूपच छोटे पान पण माझ्याकडं. आता त्याच्यात लागणारे साहित्य, हे बेसन आहे दोन चमचे, हे क कोथिंबीर आहे. तुम्ही हिरवी मिरची, लसूण आणि का आले पेस्ट टाकू शकता, मी टाकलेली नाही, विसरले मी. आता हे ओवा आहे, हे जिरे येतं, हे धने पावडर आहे, हे मिरची आहे लाल मिरची, हे काळं तिखट आहे, हे हळद आहे आणि थोडासा हिंग इथं आणि मीठ टाकलं. आता ह्याला थोडं एक चमचाभर तेल टाकायचं ह्याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचं, थोडं पातळ करायचं, म्हणजे हे पान बुडवलं की त्या पानाला लागावं लागतंय असं मध्ये. ह्याच्यात पाणी घालून चांगलं पातळ करायचं बरं का. ह्याच्यात टाकू टाकू शक टाकू शकता तुम्ही, थोडा गरा टाकू शकता, कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, परत तांदळाचं पीठ टाकू शकता, पण मी काही टाकणार नाही, जास्त वाढ वाढ होती पुन्हा खाणार कोण नसते त्याला. ह्याच्यामध्ये आता मी पाणी टाकून मिक्स करते आणि आता हे इथं तेल गरम ठेवलं. आता हे बघा तेल चांगलं गरम झालंय. हे का ह्याच्यामध्ये हे असं घातलं एवढं आहे का, ह्याला चांगलं भिजवायचं बरं का आणि देठ ठेवायचं. देठ ठेवलं ना भाजीला की आपल्याला चांगलं सोडायला येते हो का. आता हो का हे ह्याच्यात छान भिजवलं आहे आणि हे टाकायचं असं छान गरम झाले तेल. मी ह्याच्यात तेल टाकायचं विसरले बरं का, मी तेल टाकते थोडं, तेल टाकायचं विसरले मी ह्याच्यामध्ये. हो का असं टाकायचं आणि त्याला मिक्स करायचं चांगलं. ह्याला चांगलं मिक्स करायचं, तेल टाकलेलं असते ना ते चांगलं मिक्स करायचं असं. आता हो का छान होते बरं का कुरकुरीत. आणि तुम्ही कॉर्नफ्लॉवर जर टाकलं तर ते आणखीन कुरकुरीत होते. बरोबर पाणी टाकू एक चमचा जड एक चमचा. आता हो का भज्या व्हायला, हां चांगलं भज्या व्हायला. खुसखुशीत होण्यासाठी त्याला चांगलं तळावं लागते. टाकलं दुसरं थोडा जाड झाला ना, हे बेटर जाड झालं होतं ते ते फुगून यायला पातळ करावं लागते. मग आणखीन एक चमचा पाणी टाकलं आणि तेल टाकलं त्याच्यामध्ये आणखी चांगलं लावायचं ह्याला आहे बरं का बेटर.
चांगलं खुसखुशीत होऊ द्यायचं आणि परत काढायचं. हे बघा, आज मिश्रणामध्ये का का ह्याला मिक्स करायचं का असं. काल तुम्हाला दाखवलं ना, ह्याच्या वड्या दाखवल्या. आता हे पालक बारीक चिरायचा, त्याच्यात ज्वारीचं पीठ टाकायचं, थोडं बेसनाचं पीठ टाकायचं, थोडा गरा टाकायचा आणि त्याच्या वड्या करायच्या. आपण कोथिंबीरच्या कशा करतो ना तशा करायच्या. ते पण तुम्हाला दाखवते मी आता एका दिवशी. हो का, छान होईल तेवढं, खूप खुसखुशीत टेस्टी खूप छान होते बरं का. पण आपण बेटर करायच्या अगोदर त्याच्यामध्ये मीठ बघायचं, मिरची बघायचं. तुम्हाला जास्त मिरची लागत असेल जास्त टाकायची. ह्याच्यामध्ये सांबार मसाला टाकला तर चालते, पाणीपुरी मसाला टाकला तर चालते, सब्जी मसाला टाकला तरी पण जमते बरं का. गॅस लहान होता तरी मी म्हणते तळले जाईना गेले तर तेल बसते ना गॅस लहान असल्यावर, माझ्या लक्षातच नाही गॅस लहान आहे म्हणून. आता याला छान तळू द्यायचं. हे बघा, असं मिक्स करायचं चांगलं. लागेल तेवढंच बेटर करायचं. ते करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, तसं करायचं करायचं नाही, लागेल तेवढं करायचं. आपल्याला जितकं लागेल तेवढंच करायचं. आपल्या भज्याला जितकं सामान टाकू ना तितकं टाकायचं. पण ह्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल का टाकायचं भज्यामध्ये, तर ते भजे तेल पेत नाहीत. आतमध्ये ते बेटरमध्ये तेल टाकलं ना भजे तेल पेत नाहीत आणि भजे चांगले खुसखुशीत होते. बघा, झाले बघा, तिन्हीच्या तिन्ही छान झाले बघा. टाकले ह्याच्यामध्ये.
हातावर तेल वगैरे उडेल बरं का. निवांत करायचं हळूहळू, त्याला गडबड करायची नाही असं असं तळायचं सामान करताना. आणि असं दांडी ठेवली ना मागं की हो का असं भिजवलं ना आपल्याला टाकायला सोपं जाते हो का, असं धरून टाकायचं. खूप टेस्टी लागतात बरं का. फक्त पीठ जास्त जाड करायचं नाही, जास्त जाड करण्यात आलं की भज्या खूप जाड होते. मग माझी जर ही पालक भज्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला पालक भज्याची रेसिपी कशी वाटली. नाही आवडली असेल तर नाही आवडली म्हणून कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद.